सगळ्या मित्रांना माझा नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूबच्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल पाठीमागं तुम्हाला दाखवतोय, मी आत्ता आलेलो आहे येडशी या ठिकाणी. येडशी अवघं बार्शी या तालुक्यापासून काही वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे. मित्रांनो, आपण इथं आलेलो आहोत. तुम्हाला सगळं आतमध्ये दाखवणार आहे. इथं खूप मोठं महादेवाचं आतमध्ये मंदिर आहे. डोंगराच्या पायथ्याला आतमध्ये दरीत असणार असं हे मंदिर आहे. आपण खाली जाणार आहोत. ती कमान दिसते तुम्हाला, कमानीवरती दिसत असेल. आणि आपण आता चाललो आहे, आता जातोय. माझ्या हातामध्ये एक पिशवी आहे आणि तिथं माकडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये माकडं आहेत. येताना काळजी घ्या, कारण लाल तोंडाची जी माकडं आहेत ती हिंसक आहेत, ते अंगावर धावतात. आणि आपण तुम्हाला आता दिसत असेल समोरच बघा, मी आता म्हणल्याप्रमाणे एक माकड आपल्याला वरती त्या झाडावरती बसलेलं दिसते आणि त्याचं लाल तोंड आहे. ते कदाचित आता माणसांची श्रावण महिना चालू झाला आहे आणि त्या वर्दळीमुळे कदाचित ते माकड झाडावर बसलेलं असेल. आपण आता डोंगराच्या वरनं डायरेक्ट दरीमध्ये खाली चाललो आहे. वाटेमध्ये सगळे माकडंच माकडं बसलेले असतात. सावधान बाळगा. जर तुमच्या हातामध्ये पिशवी असेल, सॅक असेल तर तुम्ही कधीही त्या सॅकमध्ये हात घालायचा प्रयत्न करू नका, कारण माकडं हे तिथं टपून बसलेले असतात. जर तुमचा हात पिशवीकडे गेलेला दिसला तर ते आपल्या पाठीमागं लागल्याशिवाय राहत नाहीत. चला, आपण आता खाली चाललोय. तर सगळ्या मित्रांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण जर माझ्या या चॅनलवरती नवीन असाल आणि जर माझा हा नवीन व्हिडिओ एकदा तुम्ही पाहत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, आपण आता खाली दरीमध्ये चाललो आहे. दरीमध्ये जेव्हा आपण जातोय तेव्हा ते तुम्हाला समोर दिसत असेल, ते जो कळं दिसतंय तेच मंदिर आहे. आणि आता आपण वाट्यातनं जातोय. इथं खूप मोठ्या प्रमाणात पुढं गर्दी दिस-, दिसते, कारण बहुतेक माकडं तिथे जास्त प्रमाणामध्ये आहेत. कदाचित गर्दी काय आहे हे आपण आता तिथं जाऊन बघूया नेमकं काय झाले ते, म्हणजे आपल्याला त्याशिवाय कळणार नाही. तर झालंय काय नेमकं समजा ना. तुम्हाला साईडच्या एक जो बुरुज दिसतोय छोटासा, त्या बुरुजावरती बघा एक, हे बघा मी झूम करून दाखवतोय, जवळ गेलोय त्याच्या, एक माकड बसलेलं आहे आणि हे माकड माझ्याकडे बघतंय, याचं पण तोंड लाल आहे. हे माकडं चावतात, चावतात म्हणजे प्रत्येक माकड चावत नाही, परंतु यांना लगेच राग येतोय या लाल तोंडाच्या माकडाला. आणि बाकी दुसरी माकडं आहेत ती पांढऱ्या तोंडाची, ती गरीब माकडं आहेत. आता बघा इथं एक जणाची पाण्याची बॉटल घेतली या माकडांनी आणि ते पाण्याची बॉटल देत नाही. एका लेडीजची ती बॉटल आहे पाण्याची, ती लेडीज बराच वेळ झाला थांबली तिथं पाण्याची बॉटल घेण्यासाठी, पण ती पाण्याची बॉटल काय ती माकड देत नाही. बघा तुम्ही करामती, अवश्य एकदा भेट द्या, खूप मनोरंजन होते. डोंगराच्या काड्या कपारीमध्ये असणारं हे मंदिर आहे. आणि आपण आता मंदिरात आलो आहे. मंदिरात तुम्हाला दिसत असेल मंदिरातला जो परिसर आहे हा कसा आहे आणि हे बाहेर जाण्यासाठी हा एक रस्ता आहे. बाहेर जाणारा जो रस्ता आहे तो बघा किती सुंदर असं दिसतंय. खाली पाणी पाणी वाहतंय. पावसाळा थोडा पाऊस भरपूर आहे, पण आत्ता आम्ही आलो आहे ते पाऊस कमी आहे, त्याच्यामुळं कदाचित थोडं पाणी कमी येतं आहे. आणि आता आपण मंदिराकडे चाललो आहे. मंदिरातच आहोत परंतु आतमध्ये चाललो आहे. आणि हे मंदिर खूप जुनं आहे, खूप मोठी याला प्रथा आहे. जेव्हा राम आणि लक्ष्मण या ठिकाणाहून सीतेच्या शोधामध्ये चालले होते आणि जात असताना जेव्हा रामाला तहान लागली तेव्हा रामाने इथं बाण मारलेला आहे, अशी प्रथा आहे. आणि आता तुम्हाला दिसले असेल हेच जो मेन गाभारा आहे तेच महादेवाचे शिवलिंग या ठिकाणी आहे. आणि बाहेरच्या बाजूला जो नंदी दिसतोय, नंदीची सुंदर मूर्ती आहे. खूप सुंदर असणारं हे मंदिर, खूप प्राचीन काळापासूनच असणारं हे मंदिर खूप छान आहे. प्रत्येकजण भाविक भक्त आपापल्या इच्छा इथं बोलून जातात आणि जेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होते तेव्हा ते नक्कीच पूर्ण करण्यासाठी इथे येतात. मी आणि माझी बायको आम्ही दोघंजण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलो आहे आणि आठवण मला असावी आपल्यात म्हणून एक व्हिडिओ पण आम्ही शूट करतोय. आम्ही मंदिरामध्येच आहेत. मंदिराच्या भोवती जो मेन कळस आहे त्या कळसाच्या भोवती जो गाभारा आहे, म्हणजे गाभाऱ्याच्या भोवती आम्ही फिरतोय, प्रदक्षिणा घालतोय मंदिराला. माझी पत्नी पुढं आहे, तुम्हाला दिसत असेल. मी आत्ता वर आलो आहे आणि वरनं तुम्हाला दिसत असेल हे मेन कळस आहे. छान आहे. माझी पत्नी पुढे व्हिडिओ शूटिंग करते. काहीतरी आपल्याकडे आठवण असावी. प्रत्येक गेलेल्या ठिकाणी आपलं रेकॉर्ड राहावं. आपण कुठं कुठं फिरायला गेलो ते पूर्ण रेकॉर्ड राहावं. बघा समोर दिसत असेल अशी घनदाट झाडी बघितल्यावर कुणाला वाटणार नाही की आपण या ठिकाणी यावं. आणि इतकी घनदाट झाडी, डोंगर दऱ्यांचा परिसर, अशा ठिकाणी नक्कीच माणसाला यावंसं वाटतं. त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही या परिसराला अवश्य भेट द्या. तुम्हाला परत एकदा सांगतो, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येडशी म्हणून गाव आहे आणि येडशीपासून अवघं पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असणारे हे रामलिंग गाव, रामलिंग मंदिर या ठिकाणी आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही भेट देऊ शकता. हे तुम्हाला समोर दिसत असेल या ठिकाणीच रामाने बाण मारलेला आहे आणि त्या ठिकाणी पाणी चालू असतं सारखं. पाऊस आज कमी पडतोय, त्याच्यामुळं पाण्याचा जो जोर आहे हा कमी आहे. दिसत असेल वरनं बघा, नाहीतर हे गच्च भरून वाहत असतं. आपल्याला आता जायचं आहे, आपण आता हळूहळू खाली चाललोय. प्रत्येकजण आपापला व्यवसाय करायचा प्रयत्न करतोय. कोण वडापावचा व्यवसाय, कोण गरमागरम भजी, कारण पाऊस जर जास्त पडला, थंडीचं वातावरण झालं तर गरमागरम जितकं काही पण असेल ना, गरमागरम चहा असेल, गरमागरम भजी असेल, गरमागरम वडापाव असेल, प्रत्येकजण हा खाण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे या ठिकाणी हे बघा, हे दिसत असेल, हे गच्च भरून वाहतं, परंतु आज पाऊस कमी आहे त्याच्यामुळं कमी प्रमाणात पाणी वाहतंय. आणि या मधोमध बघा इथं साईडला जे पिवळं तुम्हाला दिसतोय आता, त्या पिवळं इथं वडापाव भजी विकली जाते. उडी मारेल येते ती, एक द्यायचा, अगं एक दहाचा नुसता तो असा. दे.
आपलं कसं आहे, मुख्य प्राण्याला जेवढा जीव लावल तेवढं चांगलं असतं. तर बघा तुम्ही आता मी देतोय त्याला खायला, ते घेते एक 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 शेंगदाणे, छोटंसं छोटंसं आहे ते. आता इथं बघा पायऱ्यावरती कसे बसलेत, ए निवांत बसलेत माकडं, नुसते माकडंच माकडं बसलेत. इकडं बघा कसं आहे, आ, अरे त्यासाठी तर फिरायला यावं लागतं. एक वेळ तुम्ही फिरायला आला ना, आईच्या गावात, होय, अरे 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 अरे, चावतं काही दिलं बाबा एक कसं तरी. चला आता इथं वर बघा आता, अरे आता ह्याला थोडं थोडं देऊ, एक एकच द्यायचा, जास्त द्यायचा नाही ह्याला, एक द्यायचा एक द्यायचा आहे बघा, एक एकच द्यायचा. तुम्ही आता ते वरनं पळत आलं बघा आणखीन बघून, हे मोठं आहे पण, हे बघा ह्याला पण दिले, एक एक द्यायचा एक एक द्यायचा. आता हे खाली आपली पिशवी बघून सगळीच येत आहेत, लय अवघड आहे इथं. हे बघा मगाशी एक लाल तोंडाचं माकड चावलं इथं, एक जणाला एवढंच चावलंय एक लेडीजला, आणि हे बघा रक्त खाली पडले. त्यामुळं शक्यतो लाल तोंडाच्या माकडाच्या नादी लागायचा नाही शक्यतो, ते लय त्रास देतात. सावकाश आपलं व्यवस्थित. आता आज आम्ही आलो रविवारचं, त्याच्यामुळं जरा गर्दी कमी आहे. उद्यापासून सोमवार एवढी गर्दी भयानक. ए कुठे चाललास?
दनादन दनादन उड्या मारत चालतात. फुल मजा, फुल एन्जॉय चालतंय सगळ्यांचा. कसं आहे बघितलं का? हे बघा परत गाडी वरून आली. सुट्टीच नाही, माकडावर माकडं, माकडावर माकडं, किती पण माकडं असेल. हे कुठं चालले? धर धर. नाही, त्यानं बघितलं नाही आपल्याकडे. चला, कसं दिसतंय निसर्गरम्य परिसर बघितला तुम्ही? एक नंबरचा परिसर आहे, एक नंबर पर्यटन स्थळ बघायला एकदम छान, डोंगरातलं, दरीतलं. परत एकदा मी सांगतो, माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. खूप मजा येते. अरे बापरे, हे मोठं आलं, हे सगळ्यात रागीट आहे. हे बघितलं, यांना एवढा राग येतोय ना. आता माझ्या हातामध्ये आहे पिशवी, आता एवढ्या जणांच्या तावडीतून कसं बाहेर जायचं हे आश्चर्य वाटते. ए काय करते एवढी माकडं उन्हाळ्यात काय खात असतील बरं हे? बघा कसं आहे माकडांचं. हा मजाच मजा. छोट्या बाळांना फक्त आणताना व्यवस्थित काळजी घ्यायची. आता मी काय करतो, जाऊन उगाच सेल्फी काढायचं बघतोय काहीतरी. येस, त्या बघा त्या बाजूला दिसत ना सगळ्या डोंगर परिसरात, ह्याच्यावर सगळी माकडंच माकडं आहे ती. हे बघा त्या बाजूला बी लय माकडं. आता ह्यांना थोडं खायला देतो. एकाला खायला दिलं ना की हे पार सगळे पळतच येतात, त्याच्यामुळे भीती वाटते की अंगावर बिंगावर उडी मारतील म्हणून. आता मी आणल्यात घरनं शेंगा, यांना तुम्हाला सांगतो फुटाणे ह्याच्यापेक्षा भुईमुगाच्या शेंगा आणि शेंगदाणे एवढे आवडतात,
ते उतरून येईल इकडून.
लय म्हणजे लय आवडतं. त्याच्यामुळं शक्यतो शेंगा भुईमुगाच्या जर कोणी चाललात आणि ज्या ठिकाणी जर माकड असतील किंवा वानर, तर अवश्य तुम्ही जाताना शेंगा घेऊन जावा. हे बघा हे पळत चालले खाण्यासाठी, पण हे रागानं बघते, त्याच्यामुळे मी काय त्याजवळ जात नाही आता. हां गेलो गेलो, चला एक एकच द्यायचं. कसं वाटतंय प्राण्यांच्या सहवासात गेल्यानंतर आनंद वाटतोय. आणि मी माझ्या मागच्या खिशात ठेवलेत बघा, हळूच काढतो. त्याला जर कळलं ना की मागच्या खिशामध्ये आहेत तर ते खिसा ओढणार आहे, पाठीमाग खिशात हात घालते.
अजून वरडून नाही काढलं.
त्याच्यामुळे गुपचूप आपला हात घालायचा आणि काढायचं. एक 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 त्याला शेंगदाणा द्यायचा, बस गुड बाय केलं, पळालं ते. ओके चला परत एकदा बघा इथं हे कुठं चाललंय,
हो का इथं आहेत माकडं.
पळतंय पळतंय पळतंय. हे यांचा खेळ चालला इकडं सगळ्या माकडांचा. तिथे छोटंसं आणि आमचा फुल एन्जॉय, मौज मजा मस्ती.
आपलं कसं आहे बघितलं का, आपलं तर फार झोपूनच चाललं आहे पाण्यामध्ये सगळं, फुल एन्जॉय. वा वा अरे पडलो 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 तुझ्या आईला सगळं अवघड होऊन बसते सगळं. तर व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला आव-, विसरू नका आणि माझा चॅनल जो आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. खूप आनंद वाटला, खूप मजा केली. पर्यटन स्थळ चांगलं आहे, एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. Bye bye.